तर आपण कुठे आलोय? आपण कुठे आलोय? हा? कोणाकडे? ही वास तर लई शेणांचा. बघा, गावाकडे आलोय आपण. बघा, तुम्हाला दाखवते एक्झॅक्टली आपण कुठे आलोय, कुठे नाही. तर बघा, गावाकडे कसं असतंय बघा. खूप छान वाटतं. शेती वगैरे असल्यावर मस्त वाटतं बघा. बघा, छान वाटतंय. इकडे टॉवर बघा, केवढे केवढे मोठे मोठे आहेत. बघा, गुरं कसं काय आहे, छान आहे ना? चला दाखवते. विहीर पण खूप मोठे आहे. गप ना पिल्या. आता तुम्हाला व्हिडिओ हलतोय का काय होतंय हे मला एक्झॅक्टली काही सांगता येणार नाहीये. ऊस तोडणारे लोक आहेत ना, त्यांची घरे आहेत बघा. हा, हे पिंपळाचं खूप मोठं झाड दिसतंय हो का. पिंपळाचं खूप मोठं झाड आहे. हा.
इथं का टेंडकर आहे? ओ my God.
हे बघा, मंदिर आहे या. आता हे कशाचं मंदिर आहे कुणास ठाऊक आहे. मी तुळजाभवानी मंदिर दिसतंय. आता मी नाव वाचलं. बघा, आता आपण कुठे आलोय. चित्र हलत असेल तर समजून घ्या, गाडी वाचल्यामुळं चित्र तसं येतंय, म्हणजे हलतंय फार, समजून घ्या तुम्ही. कोंबड्या बिंबड्या सगळं आहे बघा बघा.
कोंबड्या कोंबड्या.
नाही का? कोंबड्या वगैरे आहेत भरपूर प्रमाणात.
आणि
बघा, नारळाची झाडं, नारळ खाली पडतात, पण कोण काय आपल्याला देणार नारळ बिरळ काय. दमाने घ्यावं गाडी. मी सारखी आणला म्हणजे दमाने घ्या गाडी, भीती वाटते हो थोडीशी. तर गाडी चालवतात, मागे बसली. हा? आता लय काय काय सांगतात हे मला तर काय माहीत पण नाही बरं का. जाऊ दे आता, ह्यांचं कसं आहे ह्यांनाच माहिती असेल सगळं, मला काय माहीत नाही. समोरनं गाडी आली, हळू घ्या गाडी आली. आंबा आंबा येतोय.
कुठं आंबा?
हा, मी म्हणते आंबा आंबा. ही बघा, आंब्याचं झाड आहे या.
आंबा.
हे आंबे काढा इकडे यायचे झाडाचे या. माझा नवरा असं ती म्हणते बरं का, मला माहित नाही. ती म्हणते, मी काय नव्हती आली इकडे काय आंबा खायला. त्यांनी चालते.
केवढं मोठं विहीर आहे. त्यामध्येच आहे.
मम्मी.
आता आलोय आम्ही.
या.
खरा तिकडे धरा खरा.
हा, खरा तिथंच राहतेत की.
मा मम्मी.
चिंच झाड कसली सुंदर.
मम्मी.
काय जा काय काय
हा, डक आहे डक. हो का डक?
काय नाही करत.
हा ते.
बदक आहे बदक.
चिमणी नाही, चिमणी आहे म्हणती त्याला.
बद्दल काय बघायचं.
मा.
ये. बघ ना हो.
बरं आहे का?
ते चल तिकडं.
चावतो वय.
हा.
अरे बापरे.
चल तिकडं. ती नवीन माणसाला तसं करतो.
होय.
हम्म.
हं?
कसं काय चाललंय मग?
निवांत आहे बघा, छान वाटतंय.
निवांत.
हा. कसली
बरं आहे का?
चिंच चिंच हा.
सुंदर चिंच आहेत ना.
आम्ही काय स्टेशनला
वरती हिथं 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 करा की हिथं येऊन वरती बघा की लय छान दिसते त्या.
त्याचे ते रॅबिट
वाव, रॅबिट पण आहे बे. तो कर दिदू.
येत आहे पिंजऱ्यात.
वरती आहे वरती. ही घुसवाची घुसवा निघते बघा.
हो, तीच काढती.
हिथं हे हिथं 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 येऊन हिथं हिथं थांबा आणि असं तिरका धारा.
सगळंच पडलंय. तिथं सगळंच पडलंय.
दिसतंय का?
हो, दिसतंय दिसतंय दिसतंय.
बघा कशा दिसते त्या.
काय?
रॅबिट बघतो आता आम्ही.
बघा.
<laughs>
किती सुंदर आहे.
छान वाटतंय ना? पप्पांचे मामा आहेत ते दिद्या.
मम्मा कसलं आहे?
ब्लरच होत आहे थोडस. कसं रॅबिट आहे हा रॅबिट.
हॅलो.
हॅलो.
होते की तिथं असतं.
कसलं सुंदर वाटतंय ना.
कसली
डकलंच डेंजर ओरडतंय. करू का बंद आता? चला.